नमस्कार मित्रांनो, मी निखील पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये आपण या प्रकारचे उदाहरण शिकणार आहे, म्हणजे एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर 11, तर एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती. ठीक आहे, या प्रकारचे उदाहरणं हे तुम्हाला रेल्वे, SRPF, RPF, नंतर Staff Selection, नंतर पोलीस, तालाठी या परीक्षेमध्ये विचारल्या जातात. तुम्हाला असेच्या असेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. या प्रकारची उदाहरणं तुम्हाला कोणत्याही पुस्तकात मिळणार नाहीत. खूप सोपी उदाहरणं आहेत तुम्हाला. ठीक आहे, हे उदाहरणं जेवढे अवघड वाटतात तेवढे अवघड नाहीत. खूप सोपी ट्रिक आहे उदाहरणं सॉल्व्ह करायची. बघा, आता आपण हे उदाहरण सॉल्व्ह करू. म्हणजे काय बघा, आता पहिलं उदाहरण आपलं एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर 11, तर एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती. ठीक आहे, मागील माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर 11, तर याचं कन्वर्ट यामध्ये कसं करतात ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बघा, याचं कन्वर्ट यामध्ये करायचं आहे. ठीक आहे, हे खूप सोपे आहे. बघा, आता एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती, म्हणजे आपल्याला याचं उत्तर काढणं आहे. बघा, याचं उत्तर काढताना हमेशा, ठीक आहे, वर्गमुळात ही जी दिलेली संख्या आहे, ही दिलेली संख्या जी आहे ही संख्या लिहून घ्यायची. म्हणजे किती, 11 11, इथं अधिक आहे तर अधिक करायचं. ठीक आहे, अधिक आहे तर अधिक, हमेशा अधिक काय करायचे 2, काय करायचे 2, इथं अधिक आहे तर अधिक केलं, वजा असतं तर वजा केलं असतं. बघा, एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर किती आहेत 11, तर एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती, तर आपण तेच लिहिलं, एक्स बरोबर एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती, तर वर्गमुळात चिन्ह घ्यायचं वर्गमुळाचं, 11 लिहिले जसे तसेच, अधिक आहे तर अधिक, आणि हमेशा काय करायचं 2, म्हणजे काय वर्गमुळात 13. ठीक आहे, आणि जर तुम्हाला असं विचारलं असतं एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर किती, म्हणजे तुम्हाला जर असं विचारलं असतं तर ठीक आहे की बा एक्स अधिक 1 बाय एक्स इथं अधिक आहे तर इथं काय असतं वजा बरोबर किती, म्हणजे आपण असं तुम्हाला आता अधिक विचारलं, तुम्हाला जर वजा असतं तर असं करावं लागलं असतं, वर्गमुळात हे 11 जसे तसे, वजा आहे तर वजा आणि ह्या 2 जसाच्या तसाच, म्हणजे किती तर वर्गमुळात 9 म्हणजेच काय 3. झालं तुमचं हे उत्तर. बघा, खूप सोपी आहे. बघा, एका सेकंदात तर तुमचं उत्तर येईल, म्हणजे वाटते आपल्याला अवघड पण खूप सोपी आहे. बघा, आणखी एक उदाहरण बघू. मी तुम्हाला आणखी 2-3 उदाहरण बघितले, अलग अलग प्रकारचे बघितलं. आता इथं वर्ग आहे, आपण इथं वर्ग 4, आता इथं वर्ग आहे, तर इथं 4 पण घेणार आहे. ठीक आहे, आणखी एक उदाहरण बघू आपण. मग काय, एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर 17, तर एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर किती. ठीक आहे, मग तुम्हाला इथं अधिक होतं, इथं अधिक आहे, इथं अधिक आहे, तर इथं काय वजा आहे. ठीक आहे, परत दिले आहे आपल्या एक्सच्या वर्ग बरोबर किती 17, तर एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर किती, काढू आपण उत्तर. एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर तुम्हाला सांगलं वर्गमुळात टाकायचं 17 जसाच्या तसा, आपल्याला काय विचारला वजा, तर काय घ्यायचं वजा आणि काय घ्यायचे 2, 17 2 किती उरले वर्गमुळात 15. आणि जर आपल्याला एक्स अधिक 1 बाय एक्स विचारलं असतं तरी वर्गमुळात हा 17 जसाच्या तसा आणि अधिक आहे तर अधिक 2 म्हणजे वर्गमुळात 19. ठीक आहे, आता इथं वर्ग बघितला आपण, इथं आता घातांकात 4 घेऊ. बघा या प्रकारचं उदाहरण जर असलं तर कसं सॉल्व्ह करायचं, म्हणजे काय एक्सच्या घातांकात 4 अधिक 1 बाय एक्सच्या घातांकात 4 बरोबर 14, तर एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्स बरोबर, बघा एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्स बरोबर किती, म्हणजे क्वेश्चन मार्क. किंवा तुम्हाला असे विचारू शकते एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती असंही तुम्हाला विचारू शकतात, किंवा तुम्हाला असंही विचारू शकतात एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर किती, म्हणजे तीन तुम्हाला विचार, तीन प्रकारे तुम्हाला विचारल्या जाऊ शकते. ठीक आहे, आपण तिन्ही प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. बघा आता काय करू, एक्सचा घातांक 4, आतापर्यंत काय बघितलं एक्सचा घातांक 2 बघितलं तर एक्सचा घातांक 4 आहे. ठीक आहे, पहिले आपण ही सॉल्व्ह करू. बघा सेम करायचा आहे, एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग, इथं काय पाहिजे वर्ग बरोबर काय करायचं वर्गमुळात. ठीक आहे, हा 14 जसाच्या तसा, अधिक आहे ना इथं तर अधिकच करायचं, अधिक 2 म्हणजे काय झालं तर वर्गमुळात 16, म्हणजे उत्तर काय झालं 4, म्हणजे आपल्याला याचं उत्तर भेटलं, काय याचं उत्तर 4. आता आपण याचं उत्तर काढू, एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती, याचं उत्तर काय आपलं हे आहे, म्हणजे काय एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर किती 4 आपलं उत्तर. आता याचा कन्वर्ट करायचं आपल्याला, बघा एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर 4, आता याचा कन्वर्ट करायचा आपल्याला यामध्ये, म्हणजे काय एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर किती येईल मग, तर आता याचा वर्ग घ्यायचा आपल्याला, काय घ्यायचा याचा वर्ग, म्हणजे वर्गमुळात 4, इथं अधिक आहे तर अधिक 2 म्हणजे काय वर्गमुळात 6, आणि वजा जर म्हटलं तर एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर वर्गमुळात हा 4 आणि वजा इथं वजा 2 म्हणजे काय वर्गमुळात 2. बघा खूप सोपी आहे. म्हणजे काय केलं आपण याच्यावरून हे उत्तर काढलं, म्हणजे एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर किती 4, आणि याच्यावरून आपण हे उत्तर काढलं, म्हणजे आपल्याला हे बी उत्तर भेटलं, हे पहिलं, हे आपलं दुसरं आणि हे आपलं उत्तर तिसरं. ठीक आहे, या प्रकारे आपण 3 उत्तर काढले. ठीक आहे, आणखी एक उदाहरण बघू आपण. ठीक आहे, आणखी एक उदाहरण बघू. बघा काय तर एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर 3 तर एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर किती. ठीक आहे, आता बघा हे उदाहरण थोडंसं चेंज आहे, हे उदाहरण थोडंसं चेंज आहे. बघा एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर 3 तर एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर किती, म्हणजे इथं अधिक आहे तर इथं वजा आहे. याच्या अगोदरचं कसं होतं बघा, इथं घातांकात 4 आहे तर इथं 2 होतं, इथं घातांकात 2 आहे तर इथं घातांकात काहीच नाही. आजचं उदाहरण बघा काय, एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर 3 तर एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर किती. तर पहिले याला कन्वर्ट करून घ्यायचा आपल्याला वर्गात, म्हणजे एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर 3 तर एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्स वर्ग बरोबर किती. ठीक आहे, हे आपण कन्वर्ट मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, तो व्हिडिओ अवश्य बघून घ्या. म्हणजे आता आपण एक्स अधिक 1 बाय एक्स बरोबर 3 याचं कन्वर्ट करू आपण एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग. ठीक आहे, याचं कन्वर्ट यात करताना काय करायचं तुम्हाला सांगितलं, काय करायचा 3चा वर्ग, याचा घ्यायचा वर्ग, 3चा वर्ग आणि वजा करायचं 2. ठीक आहे, म्हणजे काय 3चा वर्ग किती 9 वजा 2 म्हणजे किती झालं 7. म्हणजे 7 उत्तर कशात झालं आपलं, हे 7 उत्तर झालं आपलं एक्सचा वर्ग अधिक 1 बाय एक्सचा वर्ग बरोबर 7. ठीक आहे, आता याला कन्वर्ट करायचं आपल्याला एक्स वजा 1 बाय एक्समध्ये. ठीक आहे, मग हे आपण याच व्हिडिओमध्ये शिकलो बघा, वर्गाचं रूपांतर यात कसं करायचं बघा, हे आपण उदाहरण नंबर 1 मध्ये शिकलो बघा, वर्गाचं रूपांतर याच्यात कसं करायचं बघा, हे आपलं उदाहरण आहे. ठीक आहे, सेम हेच उदाहरण आता इथं असं करायचं, हे तुम्हाला मी सांगितलंच आहे. आता याचं उत्तर याचं कसं करायचं तर वर्गमुळात काय इथं 7 आहे तर काय करायचा 7, इथं आपल्याला 7 आहे ना, ठीक आहे, तर 7 काय इथं वजा, तर वजा 2, वर्गमुळात 7 वजा 2 म्हणजे काय वर्गमुळात 5 झाले 2. बघा याच्यासारखी उदाहरण हेच आहे, दुसरे उदाहरण येत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बघितला. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.